नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील भरपूर अशा शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, पैसे भरले आहेत, तर काही शेतकऱ्यांना सोलर अजूनपर्यंत मिळालेले नाहीत. सिद्धकला कंपनी मित्रांनो, सिद्धकला कंपनीने अजूनपर्यंत आमच्या गावातील एका शेतकऱ्याने 6 महिन्यापासून पैसे भरलेले आहेत, कंपनी सिलेक्ट केलेली आहे, परंतु त्यांना अजून कुठल्याही प्रकारचा मटेरियल दिलेलं नाही, सोलर बसवायला आलेलं नाहीत. त्यामुळे सिद्धकला कंपनी सिलेक्ट करताना घाई करू नका. तर मित्रांनो, आज एक पावसाचं वातावरण आहे, तरी देखील या सोलरला पाण्याचा प्रेशर अतिशय चांगला आहे. मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने प्रेशर आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता सोलर हे कोणत्या कंपनीचं आहे, प्लेट कोणत्या दिलेल्या आहेत, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, हे सोलर मित्रांनो 5 HPचं सोलर आहे आणि त्यांना प्लेट दिलेलं आहे 1 2 3 4 आणि इकडे दिलेले आहे बाकीच्या 5 6 7 8 9, टोटल 9 प्लेट दिलेले आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता 4 स्ट्रक्चरमध्ये त्यांनी डिवाइड केलेले, तुम्ही बघू शकता. या 2 स्ट्रक्चरवरती 2 2 प्लेट दिलेले आहे, एकावरती 3 आणि चौथ्यावरती 2, अशा टोटल 9 प्लेट दिलेले आहे. आणि आता प्लेट कोणत्या कंपनीची मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जे पहिले मी तुम्हाला हे शक्ती कंपनीचं सोलर आहे, पहिले जे सोलर दाखवलेलं मित्रांनो शक्ती कंपनीचं, त्या ठिकाणी या ज्या सोलर प्लेट होत्या त्या premier energy private limited या कंपनीच्या होत्या. आणि आता मित्रांनो या ज्या प्लेट दिसत आहेत तुम्हाला, या रिन्यू प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या कंपनीच्या शक्ती कंपनीला सोलर प्लेट दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने अतिशय चांगली क्वालिटी आहे. हे शेतकरी आले मित्रांनो, त्यांना पण विचारू आपण शेवटी या सोलरबद्दल कसं वाटलं. तर हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांना कंट्रोलर दिलेलं आहे. हे मोबाईलवरती चालू करण्यासाठी संपूर्ण तुम्ही बघू शकता. आता पावसाचं वातावरण आहे तरी देखील आपण आता मोटर चालू करू, कसा प्रेशर आहे संपूर्ण तुम्हाला पाण्याचा प्रेशर दिसेल. तर आता मोटर चालू करतो. तर बघू शकतो मित्रांनो, मोटर चालू झालेली आहे. आता आपण विहिरीकडे जाऊ. तर मित्रांनो, ही जी विहीर दिसते ही 70 फूट खोल विहीर आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता मोटर चालू झालेली आहे आणि जो पाईप दिसतोय तो 2.5 इंचीचा पाईप आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रेशर पाण्याचा 5 HPचा आहे मित्रांनो. आता पावसाचं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता, तरी देखील हे सोलर चालतंय मित्रांनो अतिशय चांगल्या प्रकारे. जवळजवळ संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने प्रेशर देत आहे.
आता मोटर बंद करतो, त्याच्यानंतर आपण शेतकऱ्याच्या काय प्रतिक्रिया आहे ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. मोटर बंद झालेली आहे. हां दादा, हे सोलरबद्दल तुम्हाला काय वाटलं ते सांगा बरं.
नमस्कार गोपाल दादा, आपल्याला आम्ही माहिती देऊ शकतो की शक्ती हे solar pump अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे. परत आता आपण त्याला टेस्टिंग केली, त्यामुळे तुम्ही तर बघितलंच असेल, वातावरण ढगाळ असल्या कारणाने तरीसुद्धा देखील चांगल्या पद्धतीने पाणी त्याने हे केलेलं आहे आपल्याला. तर माझ्या तरी मते शक्ती हे solar pump अतिशय छान आहे, कारण आपल्याला त्यांनी प्रोसेसिंग बी 3 महिन्याच्या अगोदर करून दिली मित्रांनो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जर शक्ती सोलर पंपचं ऑप्शन आल्यास शक्ती सोलर पंपला जास्त प्राधान्य द्यावं असं मला वाटतंय. आणि मी माझे दोन शब्द बोलून थांबतो इथं.
चला, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे शक्ती कंपनीबद्दल. अतिशय चांगली कंपनी आहे मित्रांनो, सिलेक्ट करू शकता तुम्ही. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो.
खोलेलं होतं काय कोणता का पाणी अडे?
धन्यवाद.